मला बाथरूम क्लिनिंगची एक कमेंट आलेली की बाथरूममध्ये जर बोरिंगचं पाणी आपण वापरत असू तर बाथरूम पूर्णपणे काळं पडतं, तर ते क्लीन कसं करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्यासोबत मी तुमच्यासोबत दोन टिप्स देखील शेअर करणार आहे, म्हणजे की आपल्याला बाथरूमचे नळ आणि बाथरूममध्ये कायम छान स्मेल राहावा त्याची देखील मी टिप तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. रोज डेली बाथरूम घासून घेते म्हणून माझं बाथरूम खूप सारं खराब झालेलं नाही आहे. डेली जरी घासत असो तरी यूजमध्ये येत असते म्हणून ते थोडंफार जरी खराब झालेलंच असते. डेली कमी भेटतो म्हणून पटापट आपण क्लीन करून घेतो. इथे मी हार्पिक चारी बाजूने बाथरूमचे चारी बाजूने मी हार्पिक टाकून घेणार आहे. हार्पिक खूप युजफुल आहे म्हणून ते तुम्ही नक्की खरेदी करा, त्यामध्ये थोडंसं इन्व्हेस्ट करायला काही हरकत नाही. जेव्हा आपण हार्पिक यूज करतो तर तेव्हा आपल्याला हार्पिकचं जे लिक्विड असतं त्याला हात लावायचा नाही आहे, ही एवढी काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर जे पिवळापणा असतो ना, जो काळपटपणा बाथरूममध्ये आलेला असतो तो हार्पिकने शंभर टक्के निघून जातो. कोणतंही प्रोडक्ट आधी ट्राय करते आणि मगच तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. मी आधी हे प्रोडक्ट वापरून बाथरूम वॉश केलेले आहेत म्हणून म्हटलं तुमच्यासोबत देखील शेअर करावे. बाथरूमचे जे भिंत असतात त्याकडे आपलं कमी लक्ष असतं म्हणून त्या थोड्याफार जास्त खराब झालेल्या असतात. त्यांना देखील आपण क्लीन करून घेणार आहोत. आणि इथे मी एक पावडर वापरणार आहे, ते मी शेवटी तुम्हाला सांगेल. सर्व बाजूला आणि जी आपली लादी आहे म्हणजे जी स्टाईल बसवलेली बाथरूममध्ये त्याला देखील आपल्याला हार्पिक टाकून घ्यायचं आहे आणि स्प्रेड करायचं आहे, म्हणजे जेणेकरून ते स्प्रेड केलं ना तर सर्वीकडे ते होईल. तुम्ही बघू शकता मी हार्पिक टाकून दिलेला आहे. खूप सारा हार्पिक तर मी नाही यूज केलं की चला खूप आपण टाकून देऊ आणि त्याला आजच संपवून देऊ असं नाही, तर ते आपल्याला डेली कामात येतं आणि आपल्याला महिनाभर पुरवायचं असतं म्हणून त्याला व्यवस्थित त्याला यूज करायचं आहे. आता आपण ब्रशच्या साहाय्याने त्याला स्प्रेड करणार आहोत. ब्रशच्या साहाय्याने आपल्याला जे हार्पिक लिक्विड आहे ते सर्वीकडे पसरवून घ्यायचं आहे. व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, तुम्हाला खूपच हेल्पफुल ठरेल. मी शेवटी काही तुम्हाला काही टिप्स देखील देणार आहे, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. जर तुमच्याकडे हार्पिक नसेल तर आपल्याकडे खाण्याचा सोडा किंवा रांगोळी रांगोळी देखील आपण टाकू शकतो. आणि रांगोळीला आपण घासणीने घासून जिथं डाग पडेल असतं तिथं रांगोळी टाकून द्यायची आणि त्याने घासायचं. पण हार्पिकने आपल्याला जास्त मेहनत घेण्याची गरज पडणार नाही. सर्वकडे आपण ब्रशने, मी दुसरा एक ब्रश देखील वापरणार आहे, ते मी नंतर व्हिडिओमध्ये तुम्ही बघा, तुम्हाला दिसेलच. म्हणजे सर्वकडे स्प्रेड झालं, पसरवून झालं की ते व्यवस्थित सगळीकडे लागेल. आणि जे सीक असतं त्याला देखील आपल्याला लावून घ्यायचं आहे. भिंतींचे कानाकोपऱ्यांना आपल्याला टाकून द्यायचं आहे. हे लिक्विड खूप स्ट्रॉंगेस्ट आहे म्हणून त्याच्याने लवकर फरक पडतो, लगेच आपल्या लादीला क्लीन होते आणि जो काळा डाग आहे तो लगेच निघून जातो.
तुमच्या बाथरूममध्ये जर खूपच डाग असेल, म्हणजे बोरिंगच्या पाण्याचं खराब झालेलं असेल, हीच मला एक कमेंट होती की बोरिंगच्या पाण्याने माझी फरशी म्हणजे आपल्या बाथरूमची फरशी खराब झालेली आहे, तर ती कशी क्लीन करायची, ही कमेंट मला होती. त्यानंतर आपल्याला जे आपल्या घरी घासणी असते, तारेची असू द्या किंवा आपल्या स्क्रब असतो, तर त्याचे पायाच्या साहाय्याने थोडं प्रेस करून आपल्याला हे सगळं वॉश करून घ्यायचं आहे. मला जर हाताने किंवा तुमच्याकडे वेगळा ब्रश असेल, खूप आपण त्याच्याने घासू शकतो, तर त्याच्याने तुम्ही घासा, पण इथं मला पायाने व्यवस्थित वाटते. आपण थोडं प्रेस करून ते डाग काढू शकतो. हात तर नाही लावायचा आहे, कारण ते हार्पिकचं लिक्विड टाकले असल्यामुळे हात आपल्याला लावायचा नाही आहे. आणिच पूर्ण क्लीन होऊन जाईल आणि त्यानंतर आपण दुसरं लिक्विड टाकून परत घासून घेणार आहोत. तीन स्टेप आपल्याला याच्यामध्ये करायच्या आहेत. आपल्याला हार्पिकने क्लीन करायचं, नंतर दुसरं लिक्विड यूज करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक पावडर यूज करायचं आहे आणि मग ती पूर्ण क्लीन होऊन जाईल आणि त्यानंतर आपल्याला एक स्प्रे यूज करायचा आहे. ते व्यवस्थित आपल्याला स्क्रब झाल्यानंतर तुम्ही बघू शकता जो कार्पेट आपलं सगळं जे घाण असते ती पूर्ण निघून गेलेली. इथे मी दोन ब्रश यूज करते, जे कपड्यांसाठी आणि दुसरं बाथरूम घासण्यासाठी. तर हा पिंकवाला मी बाथरूम घासण्यासाठी वापरणार आहे. आपल्याकडे कधीही दोन ब्रश असायला हवेत, इमर्जन्सीमध्ये कोणताही कामात येतो, पण आपल्याला बाथरूमसाठी एकच आणि कपड्यांसाठी एकच असं वापरायचं नाही. वॉशिंग मशीन असेल तुमच्याकडे तर बेस्ट आहे, पण माझ्याकडे मी अजूनपर्यंत वॉशिंग मशीन नाही घेतले, तर एक ब्रश मी यूज करते, दोन ब्रश माझ्याकडे अवेलेबल असतात. नंतर मी तर लायझॉल टाकून घेणार आहे आणि लायझॉलने आपण पूर्ण क्लीन करून घेणार आहोत. लायझॉलने काय होतं, जे आपल्या लादी असते, फरशी असते, त्याच्यामध्ये सॉफ्ट येतं, सॉफ्टनेसपणा येतो, म्हणजे त्याच्यातलं ते क्लीन असतं, शायनिंग असते ना, ते लायझॉल टाकल्यानंतर येते. त्याच्या साहाय्याने मी जे भिंती असतात, आपल्या जे फरशी आहे म्हणजे आपल्या बाथरूमची स्टाईल आहे, ती मी क्लीन करून घेणार आहे. मला माझे व्हिडिओ जर यूजफुल वाटत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा आणि लाईक नक्कीच करा. मी नेहमीच तुमच्यासोबत क्लिनिंगचे व्हिडिओ घेऊन येत असते, काही नवीन टिप्स घेऊन येते असते आणि रेसिपी देखील युनिक रेसिपी मी तुमच्यासोबत घेऊन येत असेल. स्टाईलला जे काळपटपणा असतो तो पूर्ण आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता याला आपल्याला पाणी टाकून द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला ब्रशच्या सहाय्याने घासून घ्यायचं आहे. ज्या दिवशी नळ येतील म्हणजे ज्या दिवशी पिण्याचं पाणी येईल त्या दिवशी तुम्हाला bathroom cleaning करायला काढायचं आहे, कारण आपलं बाथरूम क्लीन करण्यासाठी पाणी भरपूर लागते. बाथरूममध्ये आपण परत परत जात असतो तर त्याचा फेस तिथं राहता कामा नये, कारण आपण ते घसरू शकतो. आणि आजकालच्या फ्लॅट सिस्टीममध्ये बाथरूम आणि टॉयलेट एकाच ह्याच्यात असल्यामुळे आपल्याला ते सगळं क्लीनच करून ठेवावे लागते. माझ्या घरी देखील दोन बाथरूम आहे, म्हणजे फ्लॅट सिस्टीम असल्यामुळे दोन बाथ मास्टर बेडरूमला एक बाथरूम आहे आणि एक आपला कॉमन बाथरूम आहे.
तर आता आपल्याला टाकायचं आहे डिटर्जंट पावडर, ज्याला आपण मी हे टाईटचं वापरते. टाईटचं मला बेस्ट वाटलं. आधी मी रिनचं वापरायची, पण मी ह्यावर ह्यावेळेस टाईटचं वापरते. त्याच्याने पाणी टाकून पूर्ण फेस होतो आणि मग आपल्याला चांगलं मस्त प्लास्टिकच्या झाडूने चांगलं घासून घ्यायचं आहे. आधीच आपण ब्रशने घासणीने घासून घेतलेलं आहे, म्हणून आता फक्त आपल्याला सगळं काळपट पाणी काढायचं आहे. तर या फेस जो होतो त्यामुळे पटापट क्लीन होतं, म्हणून ते आपण इथे निरमा म्हणजे जे आपण डिटर्जंट पावडर आहे ते वापरलेलं आहे. हातातनं पडला बाई. <laughs> आपल्याला जो डोअर आहे माझा बाथरूमचा तो देखील मी पूर्ण क्लीन करून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. आता काम घेतलं ना एक करायचं तर तेव्हा आपण मस्त हे दरवाजे वगैरे असतात ते आणि जे नळ असतात ते देखील आपण तेव्हाच क्लीन करून घ्यायचं. परत परत आपण त्या गोष्टीमध्ये अटकायचं नाही, म्हणून आठवड्यातनं एकदा पूर्णपणे क्लीन करून घ्यायचं. काय होतं ते परत परत खराब होत नाही. टॉयलेट बाथरूम आपण डेली साफ करतोच, पण काही गोष्टी असतात आपल्या पूर्ण डीपली क्लीन करायचं असतात ते आठवड्यातनं आपण करू शकतो. जसं शनिवार रविवार असतो, पाणी पाणी येतं म्हणजे पिण्याचं पाणी येतं तेव्हा. जे टॅप आहे ना हे माझे तर खूपच जुने आहेत, म्हणजे आम्ही रिसेंटमध्ये घर घेतले तर ते पूर्ण जुने आहेत, तर ते मी आधीच क्लीन करून घेतलेले आहेत. ते मला वॉश करायचं असते ना तर मी थोडा शॅम्पू टाकून त्यांना वॉश करते, म्हणजे ते चकचकीत होतात. डेली जर आपण हे टॅप असतात ना, जे नळ असतात ते जर आपण शॅम्पूने व्यवस्थित घासले ना, मस्त रोज चकचकीत असतात, त्यांना घाण देखील लटकत नाही आणि पाण्याचे जे डाग असतात ते देखील दिसत नाहीत. किंवा आपला भांडे धुण्याचा विम असतं ना त्याच्याने देखील आपण हे घासणीने घासून घ्यायचं आहे. आता मी पुढचे एक मस्त इंटरेस्टिंग तुम्हाला टिप्स देणार आहे जे मी यूज करते. तुम्हाला यूज करायचं असेल तर तुम्ही नक्की यूज करा. काय करते, पूर्ण बाथरूम वॉश केल्यानंतर स्प्रे आपला परफ्यूम असतो ना, परफ्यूम मी यूज करते. थोडंसं मी डेली आपण परफ्यूम यूज करत नाही, पण मी डेली बाथरूमसाठी यूज करून घेते. जेव्हा मी पूर्ण डीप क्लीन बाथरूम वगैरे करते तेव्हा त्याच्यात टाकून देते पाण्यात वगैरे आणि सगळीकडे ते पाणी टाकून देते. भिंतींवर देखील ते पाणी टाकून घेते. स्प्रे आधीच केलेला असतो तर मस्त सुगंधित राहतं. बाथरूममध्ये जे ओडोनिल मिळतं ते मला आवडत नाही, त्याचा स्मेल मला आवडत नाही. मुळात म्हणजे बाथरूम आणि टॉयलेट हे एकत्र मला मुळातच आवडत नाही, पण आम्ही एवढे मोठे घरं बघितले पण सगळीकडे इन वनच होते. दरवाजा बाथरूमचा बंद करून नंतर दहा मिनिटांनी बघावे. असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत.